नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कलगावात पाणी योजनेचा नवा भ्रष्टाचार, पाईपलाईनमधून पाण्याची गळती बेधुंद. कलगावकरांची पाण्याची वणवण कायमच. नळ योजना साहित्य दर्जा निकृष्ट, सोबतच पाईप फिटिंग ही वादाच्या भोवऱ्यात असल्याचे दिसत असल्याची कलगावकर जनतेची भावना. कलगाव येथील पाणी समस्येविषयी मागील आठवड्यात आपल्या चॅनलने वृत्त प्रसारित केल्यावर ग्रामपंचायत प्रशासन खडबडून जागे झाले. प्रशासकीय हालचालींना आला वेग. सामान्य कलगावकरांना 7 ते 8 दिवसाआड होणारा पाणी पुरवठा 10 ते 12 दिवसावर आला. त्यानंतर ग्रामपंचायतने वाई मेंढीवरील नवीन विहिरीवरून पाणी पुरवठा चालू करण्याच्या कामास वेग दिला. अरुणावती नदी पात्रातील विहीर पाणी मोटर चालू करण्यात आली, परंतु कलगावच्या जनतेला पाणी मिळालेच नाही. पाणी नेमके कोठे गेले याचा कलगाव वासियांना पडला प्रश्न. सदर घटनेचा शोध घेतले असता पाईपलाईनमधून पाण्याचे विसर्जन, गळती मोठ्या प्रमाणात झाल्याचे दिसून येते. पाईपलाईन फिटिंग व साहित्य दर्जेदार नसल्यामुळे पाणी समस्या संपण्याऐवजी समस्येचे स्वरूप उग्र होऊन त्यात वाढ झाली. सदर योजना अंमलबजावणी ठेकेदाराकडून योग्य झाली नसून भ्रष्टाचार झाल्याचे जनमत आहे. प्रश्न हा निर्माण होतो की सदर कामात मोठ्या प्रमाणात अनियमितता झालेली असताना व इतर बऱ्याच बाबींची तपासणी शिल्लक असताना त्या ठेकेदाराला अंतिम मंजुरी प्रशासनाकडून मिळालीच कशी? काम अर्धवट व अपूर्ण असताना ग्रामपंचायत प्रशासनाने योजना हातात का घेतली? वरील सर्व प्रश्नांची उत्तरे नेमकी कोणाकडून मिळणार? विविध ठिकाणी टक्केवारी वसूल करण्यात आली काय? जल जीवन मिशन योजनेचे 12 का वाजले आहेत? ही आणि अशी अनेक प्रश्नावली कलगावकर जनतेच्या मनात ठाण मांडून बसली आहेत. वृत्त प्रसारित केल्यावर प्रशासनाला जाग तर आली, काम हाती तर घेण्यात आले, पण करण्यात आलेला भ्रष्टाचार उघड्यावर पडला. मोटर चालू केल्यावर पाईपलाईनमध्ये विविध ठिकाणी गळती झाल्यामुळे पाणी 7 ते 8 किलोमीटर असलेल्या कलगावला आलेच नाही. काही ठिकाणी तर चक्कवॉल आडवे झालेले आहेत. यावरून कामाचा दर्जा किती उच्चकोटीचा आहे हे दिसून येते. वाई येथे तर तेथील पाणी टाकीच्या बाजूला कलगावच्या वॉलच्या बाजूस पाणी गळतीने कमालच केलेली दिसते. संपूर्ण रस्त्यावर अंदाजे 70 ते 100 फूट रस्त्यावर पाणी पसरले व रस्ता चिखलमय झाला. वाई फाट्यावर कलगाव येथील शेतकरी श्री विलास तुकाराम राऊत यांच्या शेती बांधावर तर चक्क एक वॉल आडवा झालेला दिसून येतो. तेथे पाण्याचे विसर्जन रान पाणी दिल्यासारखे मनमोकळे सैराट स्वरूप आढळून आले. कलगाव प्रशासन पाणी समस्येवर किती ऍक्टिव्ह आहे हे वरील बाबींवरून दिसून येते. पाणी नियोजन झाले पाहिजे, जनतेला शुद्ध पाण्याचा पुरवठा झाला पाहिजे, यासाठी केंद्र व राज्य सरकार विविध योजना राबवितात, पण ग्रामीण स्तरावर टक्केवारी व बोकाळलेला भ्रष्टाचार कल्याणकारी योजनेची पार वाट लावून टाकतात. असो, आमचे प्रयत्न आम्ही करतच राहू. तीन विहिरी, दोन टाक्या, जलजीवन मिशनचे वाजले 12, 12, 12. आता तरी प्रशासन गंभीरपणे पाणी प्रश्नाची योग्य दखल घेणार की नेहमीच येतो उन्हाळा म्हणून सामान्य जनतेला वाऱ्यावर सोडणार? बघत रहा अशाच नवनवीन अपडेट्ससाठी IndiaNews28. लाईक, शेअर सोबतच सबस्क्राईब करायला विसरू नका. IndiaNews28 यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.